मित्रांनो, सोन्या चांदीच्या आजच्या ताज्या भावामध्ये आपलं स्वागत आहे. आज सोन्याचे भाव नेमकं कितीने उतरले, आज मार्केटमध्ये सोन्याच्या भावामध्ये घसरण झाली कितीने, आपल्याला आज स्वस्त भेटतं का महाग? तर याचं उत्तर आहे स्वस्त भेटतं. आज सोन्यामध्ये घसरण झाली आहे हे सत्य आहे. मग नेमकं सोन्याचे भाव कितीने उतरले, चांदीचे भाव कितीने उतरले, आज 24 कॅरेट, 18 कॅरेट, 22 कॅरेट सोनं नेमकं काय भावानं भेटतं, आपल्याला हे सगळं बघायचं आहे. मित्रांनो, सोन्या चांदीचे भाव परत एकदा उतरायला लागलेत, ही आपल्यासाठी एक चांगली बातमी ठरू शकते, कारण मागील काही दिवसांपासून सोन्या चांदीच्या भावांमध्ये वाढ झालेली होती. कन्फ्यूज होऊ नका, मी सांगतो. सोन्या चांदीचे भाव 1 लाखवरून 1,34,000वर गेले. त्यानंतर मात्र काही दिवसानंतर सोन्या चांदीचे इन्व्हेस्टर भाव सोनं विकून बाहेर गेले, भाव तोंडावर पडायला लागले. 17-18 हजारापर्यंत सोनं 1,34,000वरून 1,10,000वर आलं. मात्र अमेरिकेने एक टेरिफचा निर्णय घेतला, तिथून सोन्याच्या किमती वाढायला लागल्या. त्या वाढायला लागल्या तर अशा वाढायला लागल्या की जसं काय परत एकदा सोनं 1,34,000 क्रॉस करतं, कारण सोन्याच्या मार्केटमध्ये धुमाकूळ माजला होता आणि परत ती किंमत 1,10,000वर आलेली 1,15,000वर गेली. आणि मागच्या 3 दिवसापासून तो टेरिफचा निर्णय खोटा आणि चुकीचा होता, म्हणजेच सरकारला वापस घ्यावा लागला, म्हणून त्या किमती आता परत एकदा तोंडावर पडताना दिसत आहेत. मागच्या 3-4 दिवसांपासून सोनं 3-4 दिवस झालं जवळपास की सोनं तोंडावर पडतं. आजसुद्धा 6,000, 7,000, 8,000पर्यंत घसरण आपल्याला सोन्यामध्ये पाहायला भेटते. आज नेमकं 24 कॅरेट, 18 कॅरेट, 22 कॅरेट सांगतो. त्या अगोदर चांदी बघा. आज मार्केटला चांदी 1,63,000 रुपयाला भेटते. याचा अर्थ मी स्पष्ट सांगतो की 163 रुपये प्रति ग्राम चांदी भेटते. मित्रांनो, चांदी 163 रुपये प्रति ग्राम तर 1630 रुपये प्रति एक तोळा मार्केटला भेटते. आज चांदीमध्ये उच्चांकापेक्षा जवळपास 41,000ची घसरण आपल्याला पाहायला भेटते. सॉरी, 33,000ची घसरण आपल्याला पाहायला भेटते. 1,94,000चा उच्चांक असलेली चांदी 1,33,000, 33,000च्या घसरणं 1,63,000वर आहे. हा भावसुद्धा आपल्यासाठी बऱ्यापैकी चांगला दिलासा देऊ शकतो. मात्र आता मूळ किंमत चांदीची 1 लाख होती आणि आज भाव 1,63,000 आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो की हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला डोक्याच्या पार जात असतात. जेव्हा वेळ आली त्याच्यामुळे भाव बघत जा व्यवस्थित. जेव्हा आपल्याला वेळ दिसते तेव्हा आपल्याला घेता आलं पाहिजे, काहीतरी करता आलं पाहिजे. बघा मित्रांनो, सोन्या चांदीच्या किमती येणाऱ्या काळात आणखीन वाढणार आहेत, तर इतक्या वाढणार आहेत की तुम्ही विचार करू शकत नाही. तर काही एक्सपर्ट लोकांचं म्हणणं आहे की चांदी जी आहे नवीन सोनं बनणार आहे. चांदीची डिमांड कशी वाढणार आहे हे तुम्हाला बघितलंच असेल. 1 लाखाची चांदी मागच्या 2-3 महिन्यातच 1,94,000वर गेलेली होती. म्हणजे एवढी वाढ चांदीच्या आयुष्यात कधीच झालेली नव्हती जी आज आपल्याला पाहायला भेटत होती. आणि अशामुळे चांदीच ही येणाऱ्या काळातील नवीन सोनं आहे असं एक्सपर्टीज म्हणतात आणि याचंच कारण तुम्हाला समोर दिसत पण आहे. मित्रांनो, चांदीचे भाव तर वाढले, मात्र सोनंसुद्धा आपल्या लेवलला वाढलं होतं. हां, हालाकी चांदीच्या हिशोबाने आपल्याला सोनं तेवढ्या लेवलला वाढलेलं दिसलं नाही.
30% वाढ सोन्यातही झाली होती, 30-35%पर्यंत, पण चांदीची वाढ 100% पाहायला भेटली होती. मग मात्र सोनं आज नेमकं काय भावाने भेटतं बघा. तर मार्केटमध्ये सोन्याचे भाव आज जे आहेत घसरलेले आहेत. आज मार्केटमध्ये सोनं स्वस्त झालं आहे, बऱ्यापैकी सोनं स्वस्त झालेलं आहे. आज 18 कॅरेट सोन्यामध्ये चांगली तफावत पाहायला भेटते. उदाहरणार्थ जर आपलं 18 कॅरेट सोनं आज महाराष्ट्रामध्ये पाहायचं झालं तर 1 ग्राम वजनाचा भाव आहे 9,385, म्हणजेच 53 रुपयांनी स्वस्त झालं. 8 ग्राम वजनाचा भाव आहे 75,080, म्हणजे 424 रुपयांनी स्वस्त झालं. 10 ग्राम वजनाचा भाव आहे 93,850 रुपयांनी, म्हणजेच आपल्याला इथे 5,300पर्यंतची सूट किंवा घट आपल्याला पाहायला भेटते. आणि यानंतर मात्र आपल्याला लक्षात येतं की 18 कॅरेटसोबतच आता 22 कॅरेट 24 कॅरेटसुद्धा स्वस्त होतानाही आपल्याला लक्षात येतं. मात्र 22 कॅरेट सोन्याचे भाव सांगण्या अगोदर एक गोष्ट मी तुम्हाला आठवण करून देतो की मित्रांनो, काही एक्सपर्टीज लोकांचं म्हणणं असं येत आहे की 2026 ते 27मध्ये सोन्याचे उच्चांक सर्व तुटणार आहेत. सोनं जे आहे 3 लाखाच्या पार जाणार आहे, म्हणजेच काय तर जवळपास आजच्यापेक्षा दुप्पट सोनं होणार आहे. याचं कारण देताना त्यांनी काही विश्लेषण सांगितलं. त्यांनी सांगितलं की अस्थिरता ही सोन्यासाठी सगळ्यात मोठी गुरुकिल्ली ठरली आहे. म्हणजेच काय तर जागतिक भौगोलिक अस्थिरता म्हणजेच लोकांना जे आहे आता सुरक्षितपणा वाटणा गेला आहे कुठं राहायला वगैरे, देशांतर्गत कल चाललेत, त्याच्यामुळे सगळ्यात चांगलं भांडवल कोणतं असेल तर सोनं आहे असं लोकांना वाटतं. त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंटचा फंडा त्याच्यातून येऊ शकतो आणि लोक जे आहेत सेफ हँड म्हणून सोन्याची इन्व्हेस्टमेंट जास्तीत जास्त करत आहेत. हे एक भाग झाला मित्रांनो. आणि दुसरा भाग असाही येतो की काही मुठभर लोक, काही एक्सपर्टीज, काही लोक जे आहेत तर कंपनीज वगैरे सोन्याला गोल्डला होल्ड करून ठेवतात, म्हणजेच बल्कमध्ये परचेस करून ठेवतात आणि त्याच्यामुळे जे आहे भावामध्ये एवढा तफावत, एवढा फरक पाहायला भेटतो. त्याच्यामुळे भाव जे आहे ते इतक्या आसमानला जातात आणि त्यानंतर मात्र सामान्य माणूस खरेदी करून मात्र आपल्याला तिथं नेल्यानंतर तो विकून टाकतो आणि त्याचं प्रॉफिट कमवून टाकतो. तर अशा काही जे आहे तर फंडे आपल्याला सोन्या चांदीच्या भावामध्ये पाहायला भेटतात. तर चला आज जे आहे आपल्याला 18 कॅरेट नंतर 22 कॅरेट सोन्याचे ताजे भाव बघायचे आहेत. 22 कॅरेट सोनं कॅज्युअली आपण वापरतो मित्रांनो, की काहीतरी आपल्याला घरगुती बांगड्या वगैरे बनवायच्या असतील, कानातले बनवायचे असतील. मात्र आज तुम्हाला आनंदाची गोष्ट आहे, आजही 6,500पर्यंत सोनं उतरलं आहे 22 कॅरेट. बघा आज 22 कॅरेट 1 ग्रामचा भाव आहे 11,470, तर 8 ग्राम वजनाचा भाव आहे 91,760, तर मात्र 22 कॅरेट 10 ग्रामचा भाव आहे 1,14,700 रुपये. म्हणजेच आज जे आहे 6,500ची घसरण जी आहे 22 कॅरेटमध्ये पाहायला भेटते.
आता तुम्हाला आम्हाला सर्वांना 24 कॅरेट सोनं कोणाला नसेल आवडत. 24 कॅरेट सोनं म्हणजे हे आपलं स्वप्न असतं आणि मला तरी वाटत नाही येणाऱ्या आणखीन 2-3 वर्षामध्ये 24 कॅरेट सोनं आपल्याला परवडू शकेल किंवा नाही शकेल. कारण सध्या मार्केटमध्ये 9 कॅरेट सोनंसुद्धा आलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल की नाही असेल मला माहीत नाही, पण 9 कॅरेट सोन्याचा सुद्धा उदय जे आहे चालू झालेलं आहे. 9 कॅरेट सोनंसुद्धा मार्केटमध्ये येत आहे आणि 9 कॅरेट सोन्याचे सुद्धा भाव मार्केटमध्ये येत आहेत. आता 9 कॅरेट सोनं तुम्ही म्हणताल काय आहे, तर मित्रांनो ही सत्य गोष्ट आहे. 9 कॅरेट सोनंसुद्धा मार्केटमध्ये आलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्या भावापेक्षाही स्वस्त, म्हणजेच आपल्याला 9 कॅरेट सोनंसुद्धा विकत घेता येतं आणि ही सगळ्यात आनंदाची बातमी आहे. मात्र तेवढा आता आपल्याला 22 कॅरेट एवढा भाव येणार नाही. मात्र आपल्याला 9 कॅरेट हे सोनं 37.5% शुद्ध सोन्यापासून बनवले जाते, जे मजबूती आणि टिकाऊपणासाठी मिश्र धातूसारखे असते. आणि हे 9 कॅरेट सोनं जे आहे आपल्याला विकत घेऊ शकतो आपण, त्याच्यात सगळं काय करू शकतो ना. 14 कॅरेट सोन्याबद्दल तर तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यामुळं 14 कॅरेट सोन्याचा काही विषयच नाही आहे. मात्र 9 कॅरेट सोनं भारतानं सुद्धा अप्रुव्हल केलेलं आहे आणि आपल्याला तर सोशल साईटवर सुद्धा 9 कॅरेट सोनं आपल्याला पाहायला भेटत आहे. जर तुम्हाला 24 कॅरेट समजा घ्यायचं असेल तर तिथे आपल्याला 2 ग्राम केवढ्याला पडतं, तर 28,000च्या जवळपास. मग 9 कॅरेट त्याच्या जर तुम्हाला घ्यायचंच असेल, समजा उदाहरणार्थ एक गोष्ट, तर 9 कॅरेटची किंमत आपल्याला खूप म्हणजे खूप कमी पडते. 9 कॅरेटची सोन्याची किंमत आपल्याला जवळपास 9 कॅरेट जर तुम्ही कशामध्ये बनवून घेतलं, समजा पेंडंट वगैरे काही असं बनवून घ्यायचं असेल, तुम्हाला काही विचार असेल तर तुम्हाला मला वाटते 4-5 हजारापर्यंत ग्राम 9 कॅरेट सोनं पडू शकतं. जर यावर डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्हाला सांगा, मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ देतो. चला 24 कॅरेट सोन्याचे ताजे भाव बघूया. आज 24 कॅरेट सोनं कितीनं उतरलं तर बघा, 24 कॅरेट 1 ग्राम वजनी सोनं आज 12,513 रुपयाला आहे. तर 8 ग्राम वजनी सोनं 1,01,104 रुपयाला आहे. तर 10 ग्राम वजनी 24 कॅरेट सोनं 1,25,130 रुपयाला आहे. जवळपास 7,100 रुपयाची घसरण किंवा घट किंवा आपल्याला तिथे आपल्याला कमतरता जी आहे पाहायला 24 कॅरेटमध्ये भेटते. याचा अर्थ स्पष्ट आहे की आपल्याला 24 कॅरेट सोनं जे आहे उतरल्याचं दिसून येत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे सोने आणि चांदीचे ताजे भाव, जिथं सोनं उतरलं. आणि बऱ्याच लोकांना जर 24 कॅरेटबद्दल पाहायचं, 9 कॅरेटबद्दल माहिती पाहिजे असेल तर मी 9 कॅरेट सोन्याची माहिती देऊ शकतो. तिथे आपल्याला 9 कॅरेट सोन्यामध्ये सोनं चांदी सगळं सोन्याच्या वस्तू वगैरे बनवू शकतो. हेही प्युअर सोनं असतं, 37 पॉईंट असतं. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ बनवू शकतो. कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.